आसगाव घर मोडतोड प्रकरणातील संशयित आरोपी आणि कार मालक अशफाक शेख याला न्यायालयानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. तसंच या प्रकरणातील सह आरोपी अर्शद ख्वाजा हा दलाल असून त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाची सुनावणी सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आली आहे.
So you were saying that the land was belongs to you and uh,
sir, आप arrest के ऊपर कुछ बोलना चाहते हैं आपको? आप उस दिन बोल रहे हैं कि वो प्रॉपर्टी आपकी बिलोंग कर रही है, हाँ, आप उसके ओनर है, क्या बोलना चाहते हैं?
आप ओनर थे उस दिन, क्या हुआ sir?
Sir, you are you are the owner of that property.
आप ओनर थे, क्या हुआ?
उसके बाद आपको अरेस्ट किया पुलिस ने, आप क्या बोलना चाहते हैं उसके बारे में? हाँ, सो जो आसगांव में जो डेमोलिशन किया उसके ओनर आप हो? सो you are saying आप ओनर है उसके, क्या बोलना चाहते हैं? अभी उसको आपको अरेस्ट किया है. नमस्कार, परत एक नवी अपडेट घेवन हांव तुमच्या समोर येयलेलो आसा. तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की आसगांव हावस डेमोलिशन केसी फाटल्यान ही जी केस आसा ती सद्या क्रायम ब्रांचाक दिल्ली आसा आनी क्रायम ब्रांचान ह्या केसी फाटल्यान ज्या स्पॉटार जे डेमोलि घर डेमोलिश करपा खातीर जे जे बाउन्सर्स येयले आनी बाउन्सरा वांगडा ज्यो गाडयो येयल्यो तेतून एक क्रेटा इनवॉल्व जाली. त्या क्रेटाचो जो ओनर आसा पळय अशफाक शेख हेका सद्या क्रायम ब्रांचान जीएमसी कोर्टान प्रोड्यूस केलो. प्रोड्यूस केल्या उपरांत तेका सद्या चवदा दिसाची जेसी मारलेली आसा. तेच्या उपरांत आमी पळयलां की त्या दिसा स्पॉटार जो एक ब्रोकर येयलेलो हर्षद खाजवा म्हणून तो जो तो क्लेम करतालो की आपूण त्या प्रॉपर्टीचो ओनर म्हणून, तेकाय सद्या त्या दिसा अंजुना पुलिसांनी आपल्या ताब्यान घेतलो आनी जेन्ना ही केस क्रायम ब्रांचा कडेन गेली तेन्ना सद्या तो हर्षद खाजवा जो आसा हो क्रायम ब्रांचाच्या कस्टडीन आसा आनी आयज सकाळी तेका क्रायम ब्रांचान जीएमसी कोर्टान म्हापसा प्रोड्यूस केलो. प्रोड्यूस केल्या उपरांत तेका सद्या आयज सॅटर्डे आसल्या कारणान ही जी तेची केस आसा पळय ती सद्या एक्सटेंड करून हियरींग सद्या मंडे दवरलेली आसा. ह्या केसी फाटल्यान जितली आमकां अपडेट आनी मेळत रावतली पळय तितली अपडेट जी आसा आमी सदां तुमच्या मेरेन पावोवपाचो प्रयत्न करतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, म्हापशेच्यान.
गोवा सरकारनं डीजीपी जसपाल सिंग यांना हटवण्याचे संकेत दिलेत. गृह विभागानं आयजीपींना सोमवार किंवा मंगळवारी कर्तव्यावर रुजू होण्यास सांगितलंय. याची पुष्टी सूत्रांनी केली आहे. आयजीपी ओमवीर सिंग दीर्घ रजेवर परदेशात कौटुंबिक सुट्टीवर होते.
सर,
वो मैंने उसको बोला है, पी आर ओ दे रहा है वहाँ पे अपने ऑफिस।
सर, हाँ, दे रहा है।
हाँ, P R O.
Okay sir.
वो मैंने उसको बोला है, पी आर ओ दे रहा है वहाँ पे अपने ऑफिस।
सर, हाँ, दे रहा है।
हाँ, P R O.
Okay.
Assagao पंचायतीनं घर पाडण्यासंदर्भात विशेष बैठक घेतली. आरटीआय कार्यकर्ते काशीनाथ शेट्ये यांनी पंचायतीला वीज आणि पाण्याची जोडणी खंडित करण्याची आणि सर्व शुल्क तसंच कर वसूल करण्याची सूचना दिल्यावर बीडीओ सोबत मालमत्तेची साईट तपासणी करण्याचा ठराव यावेळी घेण्यात आला.
ते मिटिंगेक आमकां एक लेटर आयिल्लें, तें हांव तुमकां वाचून दाखयता.
कंप्लेनंट आहा तेजेर Mister Kashinath Jairam Shetye, residence of Tiswadi. दुसरो कंप्लेनंट आहा Mister Desmond Alvares, residence of Assagao. तिसरो कंप्लेनंट जावन आहा Mister Krishna Pandit, residence of Porvorim. तेंच्यांनी address to Sarpanch, Secretary, Village Panchayat, Assagao आमकां एक लेटर केल्लें आहा. Complaint against Mister Pooja Sharma for illegally demolishing the house and objection to grant any permission to Mister Pradeep Agarwadekar and Missus Prinsha Agarwadekar for house situated at house number one hundred two bar one, Ganga Tiles Factory, Bairro Alto, Assagao, Goa, in property bearing survey number one thirty-five bar one A of Assagao village. This is to bring your kind notice that complaint against Mister Pooja Sharma for illegally partly demolishing the house and also objecting to grant any permission to Mister Pradeep Agarwadekar and Missus Prinsha Agarwadekar from carrying out construction of house situated at house number one hundred two bar one, Ganga Tiles Factory, Bairro Alto, Assagao, Bardez, Goa, without obtaining any title ownership, license, permission, N O C, conversion sanad and approved plan. The complaint also object for the grant or renew any construction, repair, renovation license or any permission in the name of Missus Pooja Sharma and Mister Pradeep Agarwadekar and Missus Prinsha Agarwadekar. It is therefore requested to kindly take prompt and immediate action against Missus Pooja Sharma, Mister Pradeep Agarwadekar and Missus Prinsha Agarwadekar not to issue any license, permission, N O C. Further, to disconnect the electricity and water connection and recover all the charges, taxes, fees, penalty, et cetera, and also to demolish the illegal construction and restore the land to its original use at an earliest. अशें येयल्लें आहा. तिगांय जाणांनी सायनी मारल्यो आहा, काशिनाथ जयराम शेटये, कृष्णा पंडीत आनी डेजमंड आल्वारीस. अशें आमकां हे आयज लेटर येयल्ले. सेम लेटर आमी आमचे मिटिंगेक प्लेस केले आनी आमी हेचेर डिटेल डिस्कशन केलें आनी डिस्कशन करून आमी एक रेजोल्युशन पास केलें की हे आमी जॉयंट इन्स्पेक्शन करचें along with B D O Mapusa. कारण आमी बी डी ओ हितून कित्याक आमी इन्क्लूड केल्लो आहा, कारण बी डी ओ कडेन टॅक्निकल इंजिनियर आसता. इंजिनियर आसल्या कारणान आमकां इन्स्पेक्शन करपाक सोंपें पडटलें, कारण बी डी ओ कडेन जो टॅक्निकल इंजिनियर आसता तो आमकां डिटेल इन्स्पेक्शन रिपोर्ट करून दितलो. म्हणून आमी आतां joint inspection along with B D O कडेन मागलेले आहा.
कितें ठराव आहा तुमकां हेजेर म्हणजे?
आतां आयज आमी रेजोल्युशन घेतलेलें आहा. मंडे आमी रेजोल्युशन आमी कित्याक आयज बी डी ओ आयज हॉलिडे आहा, सॅटर्डे आसल्या कारणान मंडे हे इन्स्पेक्शन हेजी जी आमची लेटर वयतले बी डी ओ, तेच्या उपरांत आमकां तो डेट दितलो. आमी ताका सांगतले की आमकां इमिजिएट डेट दी म्हणून आनी ती डेट दिल्या उपरांत मागीर आमी कन्सर्न पार्टीक आमी नोटीस धाडटले की सो एन सो डेटेड तुमी इन्स्पेक्शनाक हजर रावचे म्हणून.
ओके. सो
आनी जो रिपोर्ट जातलो, सायट इन्स्पेक्शन रिपोर्ट जातलो, त्या रिपोर्टाचेर मागीर आमी फुडलें डिसिजन घेतले.
ओके, तो मेरेन अजून ठराव हो काय ना की फाल्यां सकाळी जर आतां ही कोण ओनर सांगता आपूण पुजा शर्मा जी जी नांवार सेल डीड आहा तेंचे फाल्यां सकाळी जर कन्स्ट्रक्शन लायसनाक घातलें एप्लाय जाल्यार तुमी परमिशन बीन
ना, तितून कशें आहा, तितून दोन पार्ट आहा. जे लँड बिलोंग्स टू आतां एट प्रेजेंट पुजा शर्माच्या नांवाचेर ते लँड बिलोंग्स आहा. वन एंड फोर्टीन फॉर्म हांवें चॅकूय केला, पुजा शर्माच्या नांवार वन फोर्टीन फॉर्म आहा आनी जो हावस टॅक्स रसीट आहा ती प्रदीप अगरवाडेकराच्या नांवान आहा. म्हटल्यार आतां कशें आहा, पुजान घातले पासून जाल्यार घर आहा प्रदीपाच्या नांवार न्हू, जावं प्रदीपान घातलें नाल्यार ओनरशीप डॉक्युमेंट आहा पुजाच्या नांवार. म्हणजे आमी जो पर्यंत आमकां टायटल क्लियर मेळना तो पर्यंत आमी कसलेच ताका लायसन्स दिवंक शकना.
ओके, आनी
आनी तशेंच आमी आनी एक आमी एक रेजोल्युशन पास केल्लें आहा. सेम घराक इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आसलें, आमी फाटल्या दिसांनी मिडियाकूय सांगलेलें की ते इलिगल ह्या हेतून तेंच्यांनी डिस्कनेक्ट केल्ले. ते आतां आमी एसिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिसिटी तेकाय आमी एक रेजोल्युशन पास केल्लें आहा की तेकाय आमी एक लेटर धाडटले की ह्या हेचेर तुमी डिटेल हे करून तेचेर एक्शन घेवची म्हणून.
ह्या हेतून आतां जो मेन आसलो क्रिस पिंटो तेज्या रुला प्रमाणे जर फाल्यां सकाळी तो अप्रोच जालो in the behalf of Pooja Sharma जाल्यार
ना, तो एप्रोच जावपाक तेचे कडेन आतां कांयच ना न्हू.
काय ना.
ऑलरेडी तेणेन प्रॉपर्टी आपणाची सोल्ड टू पुजा शर्मान केल्ली आहा, मागीर तेचो रोलूच हितून येयना.